अचानक तब्येत बिघडणे. कोणतेही वैद्यकीय कारण नसताना सतत थकवा, डोकेदुखी किंवा अस्वस्थता जाणवणे. मानसिक अस्वस्थता. कारण नसताना चिडचिड, भीती, चिंता किंवा नकारात्मक विचार मनामध्ये येणे. निद्रानाश किंवा वाईट स्वप्ने. रात्री झोप न लागणे, वारंवार दुःस्वप्न पडणे किंवा स्वप्नात विचित्र गोष्टी दिसणे. कामात अडथळे. नोकरी, व्यवसाय किंवा वैयक्तिक आयुष्यात सतत अपयश किंवा अनपेक्षित अडचणी येणे. कुटुंबात भांडणे. घरात सतत वादविवाद, गैरसमज किंवा नातेसंबंध बिघडणे हे प्रामुख्याने आपल्याला यात दिसून येते. अनैसर्गिक घटना. घरात किंवा आजूबाजूला विचित्र आवाज, वस्तू गायब होणे किंवा असामान्य गोष्टी घडणे हे पाहायला मिळते. शारीरिक लक्षणे. शरीरावर अनाकलनीय जखमा, खाज किंवा लाल डाग दिसणे, ज्याचे वैद्यकीय कारण सापडत नाही. आकर्षण किंवा तिरस्कार वाटणे. एखादी व्यक्ती, ठिकाण किंवा वस्तूकडे अचानक तीव्र आकर्षण किंवा तिरस्कार वाटणे. अनपेक्षित आर्थिक नुकसान. कारण नसताना पैशाचे नुकसान, चोरी किंवा आर्थिक अडचणी येणे किंवा जाणवणे. आध्यात्मिक संवेदना. पूजा, प्रार्थना किंवा धार्मिक कार्यात मन न लागणे किंवा एखाद्या ठिकाणी नकारात्मक ऊर्जा जाणवणे किंवा भास होणे.